नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय आहे जिल्हाअंतर्गत बदली अपडेट. कोर्टा निकाल. आपसी आंतरजिल्हा बदलीच्या संदर्भात कोर्टाने निर्णय दिला. छत्रपती संभाजीनगर हायकोर्टात आज आंतरजिल्हा बदली आपली सेवा गृहीत धरण्याच्या संदर्भाने याचिकेची सुनावणी झाली. या सुनावणीत शासनाने काढलेले परिपत्रक कोर्टाने रद्द केले आहे. कोर्टाने थेट याचिका निकाली काढली. आपसी बदलीपैकी कनिष्ठ सेवा झालेल्या शिक्षकांची प्रथम रुजू दिनांक ग्राह्य धरण्यात यावी. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आपसी जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकाने प्रथम नियुक्ती दिनांक अपडेट करण्यासाठी चार ते पाच दिवस दिले जातील. जिल्हांतर्गत बदली संदर्भात महाराष्ट्र शासनाला स्वतंत्र वेळापत्रक जाहीर करावे लागणार. पंधरा जूनपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अवधी मिळणार आहे. पंधरा जूनपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण न झाल्यास शाळा सुरू झाल्यानंतर अडथळे वाढतील. एकंदरीत बदल्या होणार, परंतु शासन नव्याने वेळापत्रक लवकर जाहीर करणारी अपेक्षा आता शासनाच्या पत्राची प्रतीक्षा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.